फोडणीचा भात फोडणीचा भात कोणाला आवडत नाही बरं? सगळ्यांनाच आवडतो. जेव्हा आपला रात्रीचा भात राहतो ना त्यावेळेस आपण काय करतो, फोडणीचा भात करतो. आणि बऱ्याचशाच बायका अशा असतात की ना फेकून देण्यापेक्षा चला आपण फोडणीचा भात करून त्यांनी पोट भरून घेतात किंवा नवऱ्याला त्रास नको किंवा बचतीसाठी आणि फेकून देण्यापेक्षा अन्न वाया घाल न घालवण्यामुळे त्या फोडणीचा भात परतून खातात. पण मी काय करते माहिती आहे का, फोडणीचा भात ना असं आपण मसाले भात करतो ना तर त्या टाईपमध्ये करते. म्हणजे रात्रीचा राहिलेला असंच नाही, आपण मी एकदम ताजा भात करते आणि नंतर तो फोडणीचा भात फोडणीला घालते. आणि मी इकडे तसंच केलेलं आहे. म्हणजे इंद्रायणी तांदूळ जर का तुम्ही खात असाल ना तर तुम्हाला माहीत आहे त्याची चव कशी राहते तर लागते. आणि त्यातलाच प्रकार म्हणजे कणी असते इंद्रायणी तांदळाची, ती खूप मस्त लागते. मग मी तो भात अगोदर शिजून घेतला, नंतर ना हे अशी मस्तपैकी त्याची फोडणी दिलेली आहे आणि खूप मस्त आणि यम्मी लागला. आणि ह्यासोबत जर का दही असेल तर वा कि किती मस्त लागतो खाण्यासाठी. आणि शेंगदाण्याची चटणी वगैरे, जे लोक इंद्रायणी तांदूळ वगैरे खातात ना तर त्यांनाच ह्याच्यातला ह्या राईसमधला प्रकारमधला माहिती असेल. आणि जर का तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील ना तर नक्की कमेंट करा आणि मला एक नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला फोडणीचा भात आवडतो का. आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मराठी माणसांना पुढे जाण्याचा चान्स द्या. चला बाय बाय.